म्हणलं काय होणार आहे?
आता मुख्यमंत्री येऊ लागला, त्यामुळे सभेचं तिथं काही असं तिथं.
या या या, स्वागत आहे, या.
ते वरती बसला.
उशिरान वेळेला आलो.
माझे गुडघे नाही दुखत.
अमोलरावची ही जीवाची माणसं आहेत.
हे हे मी ह्याच्यावर बसते बाई घरी बी असं थोडा वेळ असं जेवण झाला थंडीचा आता फिरणंच नाही ना काही, तर गुडघ्यावर बसते. गुडघे नाही दुखत.
बसा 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 बसा.
ह्याच्यावर-
अरे काय
कामाचा लोड पडला की मग तसं होतं.
बसा.
हा.
ए, बस आई.
बसा इथं पंगत.
बघायचं होतं ते.
नाही नाही तुम्ही बसा.
आहे ना थोडंसं, असं थोडंसं. हा.
हात जोडून हात जोडून घ्या. ते ते बाळाला घेत असते. हात जोडून घ्या. येता येताना म्हणलं सोबत तरी चालतंय. अरहं सम्मा संबुद्धो बुद्धं भगवतं अभिवादेमि, बुद्धं नमामि. स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमामि. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समाधियामि. अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समाधियामि.
कामेषु मिथ्याचारा वीरमणि सिक्खापदं समाधियामि। मुसावादा वीरमणि सिक्खापदं समाधियामि। सुरामेरय मज्जपमादठाना वीरमणि सिक्खापदं समाधियामि। साधु साधु साधु। बुद्ध पूजा. वनगंध गुणोपेतं एतं कुसुम संतति पूजयामि मुनिन्दस्स श्रीपाद सरोरुहे। पूजेमि बुद्ध कुसुमेन नेन पुयेन मेतेन लभामि मोक्षं। कूपं मिलायति यथा हि धम्मे कायो तथा याति विनाश भाव। घनसारपदीपेन दीपेन तमधंसिना त्रिलोकदीपं संबुद्ध पूजयामि तमोनुदं। बुद्धं धम्मं च संघ सुगततनुभव धातु धातु गब्बे लंकाय जम्बुदीपे तिलसपुरवरे नागलोके चतुपे सब्बे बुद्धस्स बिंबे सकल दस दिसे केसलोमाति धातु वंदे। सब्बे मि बुद्ध दसबलतनुजं बोधिचेतियं नमामि। वंदामि चेतियं सब सब ठानेसु पतिष्ठित शारीरिक धातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा। भीमस्मरण. सकल विद्यं विदुरयावं देवरूपं सुजीव निमलचक्षु कबीरघोषं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं निभयकामं विरतधम्मं सुपेम सुरतरजं सुजननेतं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि. भीमस्मृती. दिव्य प्रभरत्न तू साधु वरदान तू आद्य कुलभूष तू भीमराज। सकल विद्यापती ज्ञान सत संगती शास्त्र शासनमती बुद्धि तेज। पंकजानर्वरा रक्त सजन बुद्धरा भगवंत आमुचा खरा भक्त का।
चवदार शृंगरी शास्त्रधरिता करी कापला अरी उरी रौद्र रूप मुक्तिपथ कोणता जीर्ण स्मृती जाळिता उजाळिल्या आगातिका मार्ग साजा राष्ट्रघटना कृती शोभते भारती महामानव बोलती सार्थ सर शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संघासमी भीमराजा भीमराजा भीमराजा. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब बुद्धानुभावेन सदा सुखी भवन्तु ते. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब धम्मानुभावेन सदा सुखी भवन्तु ते. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब संघानुभावेन सदा सुखी भवन्तु ते. आज कालकथित मारुती कोंडीबा कांबळे यांचा चौथा आहे ना, तिसरा पुण्यस्मृती दिवस आहे आणि या पुण्यस्मृती दिनानिमित्त आज कांबळे परिवार त्यांचा आधारवड गेला असला तरी त्यांनी त्या प्रतिमेलाच प्रमाण मानले आणि तुम्ही जरी शरीरानं आमच्यातून निघून गेलो असलो तरी विचारानं मात्र आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत राहताल हा संकल्प करण्यासाठीचा हा स्मृती दिवस या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून त्या कांबळे परिवाराच्या जीवनामध्ये, आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये बुद्ध भीमाचा विचार, यश, वैभव, कीर्ती, समृद्धी, मांगल्य आणि शंभर वर्षापेक्षा जास्त मंगलकारी दीर्घायुष्य प्राप्त करो आणि आपल्या जीवनातील सर्व इच्छित आकांक्षा स्वप्नपूर्ती बुद्ध भीमाचा विचार करो अशा प्रकारचा या ठिकाणी मंगल आशीर्वाद देऊन शेवटची शरणते गाथा. सब पाप सकरण कुशल उपसंपदा सचित परियोदपनं एतं बुद्धानुशासन धम्मं चरे सुचरितं नतं तु चरितं चरे धम्मचारी सुखं सेति तस्मै लोके परमिच नतावता धम्मधरो यावता बहुभासति यो च पंपी सुत्वान धम्मं कायेन पस्सति सवे धम्मधरो होति यो धम्मं न पमज्जति. नत्थि मे शरणं अयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलम्. नत्थि मे शरणं अयं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलम्. नत्थि मे शरणं अयं संघो मे शरणं वर एतेन सच्चवज्जेन होतु मे जय मंगलम. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. साधु साधु साधु. अशा रीतीने हा धम्मसंस्काराचा विधी या ठिकाणी संपन्न झाला आहे. पुण्यस्मरण दिनानिमित्त पुन्हा पुन्हा तीच बोलतोय, तुम्ही आपल्या घरातलेच आहोत सर्वजण, पण शब्द काहीतरी आपण संकल्पाचे केले पाहिजेत. आणि म्हणून काल कथित मारुती कांबळे यांना आदरांजली वाहत असताना आपणही संकल्प करावा. संकल्प करणे म्हणजे शपथ घेणे, संकल्प करणे म्हणजे निश्चय करणे, आणि मग हा संकल्प म्हणजे स्मृती दिवसाचा कार्यक्रम असतो. कारण बाबासाहेबांनी बुद्धांनी सांगितलंय की जन्म आहे तिथं मृत्यू आहे, मग मृत्यू हे अटळ आहे, मग तुम्हाला मला मृत्यूला कवटाळायचं आहे, परंतु जगामधलं गुडगुपीत काय आहे तर केवळ आणि केवळ मृत्यू आहे. कारण विज्ञानाची कितीही प्रगती असू द्या, परंतु विज्ञान आज सांगत नाही की तुमचा मृत्यू इथे इथे होणार आहे, असं असं होणार आहे, इतक्या वाजता होणार आहे म्हणून. हे गुडगुपीत आजपर्यंत तरी विज्ञानाला उलगडले नाही आणि उद्याही उलगडणार नाही. पण केवळ अपवाद म्हणून तथागत गौतम बुद्धच त्याला अपवाद आहेत की त्या बुद्धाने सांगितलं होतं की माझा मृत्यू देखील वैशाख पौर्णिमे दिवशीच होणार आहे. हे सांगितलं होतं का? कारण ते द्रष्टे आहेत आणि जगामधले वैज्ञानिक आहेत, थोर मानसशास्त्रतज्ञ आणि वैज्ञानिक आहेत. आणि म्हणून बुद्धाचा धम्म काळानुरूप वेगवेगळे जगातले धर्म बदलत आहेत, पण बुद्धाचा धम्म मात्र विज्ञानाला अनुरूप काळानुरूप चलत आहे. त्याचं कारण विज्ञानाला अनुरूप आहे. आणि मग म्हणून मला विनंती करायची की आपण बाबासाहेबांचे अनुयायी आहोत. बाबासाहेब कोण आहेत? घटनेचे शिल्पकार नंतरचे आहेत, परंतु बाबासाहेब बोधिसत्व आहेत. कारण भारतरत्न पुरस्कार भारत सरकार देते, फक्त एक देश देतो, परंतु बाबासाहेबांना जी बोधिसत्वाची पदवी मिळाली त्या काळामध्ये ती सतरा देश होते प्रमुख त्यावेळेसचे, आणि त्या सतरा देशांनी मिळून सुनी बाबासाहेबांना बोधिसत्वाची पदवी दिली. आज बाबासाहेब निघून गेलेले आहेत, परंतु बघा संयुक्त राष्ट्रसंघामध्ये आता गेल्या महिन्यामध्ये पुतळा बाबासाहेबांचा उभारला. अमेरिकेमध्ये बाबासाहेबांचा पुतळा उभारून त्यांनी काय म्हणले? बाबासाहेब म्हणजे ज्ञानाचं प्रतीक, बाबासाहेब म्हणजे सिम्बॉल ऑफ नॉलेज. आणि म्हणून एक जाणकार अशा धम्माच्या किंवा आंबेडकरी विचाराच्या किंवा महामानवाच्या विचारतज्ञाने सांगितलंय की बाबासाहेब म्हणजे बोधिसत्व आहेत. बोधिसत्व म्हणजे काय? तर बुद्ध तयार व्हायला पिढ्याने पिढ्या लागत असतात आणि कालांतरानं हजारो वर्षानंतर बुद्ध तयार होतात. आणि मग बुद्ध होण्याची प्रक्रिया होत असते की बाबासाहेब हे उद्याचे मैत्रेय बुद्ध आहेत म्हणून सांगितले. मैत्रेय बुद्ध म्हणजे कसं? आफ्रिका आहे, आफ्रिका देशाचा नेल्सन मंडेला, बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान त्या माणसानं संघर्ष करून नेलं आणि आज आफ्रिकेचा देश बाबासाहेबांच्या संविधानाच्या विचारानं चालते.
कंबोडिया, अनेक देश आहेत जगातले की बाबासाहेबाचा विचार त्या ठिकाणी प्रमाण मानून चालावे. चीन आहे, बुद्धाचा विचार बाबासाहेबाकडून संकल्पना घेऊन तिथे नेलं, चीन आज बौद्ध राष्ट्र झाले, जपान बौद्ध राष्ट्र झाले. म्हणजे हा विचार आणि बाबासाहेबाचा विचार बघ, कोणी बी म्हणतंय, कुठल्याही जात धर्माचे लोक म्हणतात सहजासहजी मिळत नाही हो, संघर्षच करावा लागतो. आणि मग संघर्ष शब्द कोणाचा आहे? बाबासाहेबांनी दिलेला आहे. शिका, संघटित व्हा, शेवटी संघर्ष करा. आपला समाज तर सारखाच म्हणतो, आपल्याला तर सहज काय भेटतच नाही, संघर्षच करावा लागतो. आणि मग ही संघर्षाची बीज, क्रांतीची बीज पेरणारा हा महामानव आहे. आणि त्याला महामानवाला सांगितलंय की उद्याचा मैत्रेय बुद्ध बाबासाहेब आंबेडकर होणार आहे. म्हणून आपण धन्य आहोत, त्या बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहोत. आणि मग धन्य असू तर आपण काय केलं पाहिजे? बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं चाललं पाहिजे.
हॅलो. हम्म.
आता वंदना म्हणताना एक शब्द मी तिथं म्हणलो होतो, शारीरिक धातू महा बुद्ध रूप.
पूजा सोडली या.
ही शारीरिक धातू म्हणजे काय म्हणते आपल्याला, की तुमचं माझं जसं शरीर आहे पंचधातूचं बनलेलं, अगदी तसं बुद्धाचं देखील शरीर होतं.
हा पाठव. हम्म, पाठव.
म्हणजे ह्या त्या अर्थातून काय सांगते बुद्ध, की तुम्ही देखील बुद्ध होऊ शकता.
नाही नाही, सगळ्याच आहेत पूजा. हम्म.
आणि मग तुम्हाला जर बुद्ध व्हायचं असेल तर आपल्याला पहिलं प्रथम काय केलं पाहिजे, या त्रिरत्नांना वंदन केलं पाहिजे. बुद्धाला वंदन, धम्माला वंदन, संघाला वंदन, आणि आपल्या परिभाषेतून बोधिसत्वाला वंदन. आपल्याकडे चार वंदन झाले पाहिजेत, बुद्धाला, धम्माला, संघाला आणि बाबासाहेबाला. मग हे चार वंदन वंदन कसे पाहिजेत? आता अमोल बी म्हणले, घरातले सारेच म्हणले ना, आपण बी म्हणला पूजाला जायचे, पूजाला जायचे, पूजा घ्या, पूजा घ्या. परंतु पूजा घ्या, बाबासाहेब आंबेडकरच एक अपवाद आहेत. बोधिसत्व लय आहेत बाबासाहेबाचे. तुम्ही वेरूळ अजिंठा जगातल्या लेण्या जिथं जिथं बघितल्या का, त्या प्रत्येक लेणीवर बुद्ध कसा ओळखायचा? कारण इकडून एक बोधिसत्व आहे आणि इकडून एक बोधिसत्व आहे, दोन बोधिसत्वाच्या मध्ये रिकामी बी जागा दिसली तर तुम्ही लक्षात ठेवायची तर बुद्धाची मूर्ती होती म्हणून. आणि मग प्रत्येक वेरूळ अजिंठा लेण्या आहेत जगातल्या लेण्यावर आहेत बघ, दोन्हीकडे बोधिसत्व आहेत आणि मध्ये बुद्ध मूर्ती आहे. त्याच्या पुढे जाऊन तुम्हाला सांगतो, आता इथे दोन बांधव आपले हिंदू बंधू आहेत आलेले. कोल्हापूरला जर कधी गेलो तुम्ही अंबाबाईच्या मंदिरामध्ये तर ती अंबाबाई नाही, ती बुद्धाची मूर्ती आहे. कशामुळे सांगतो तुम्हाला, कारण वेरूळला जा, अजिंठ्याला जा, लेण्यामधलं बघा तुम्ही, नसला तर युट्यूबला बघायचे बुद्ध लेण्या म्हणून, आणि त्या बुद्ध लेण्यात बघा बुद्ध कुठं बसते. ती बुद्ध एकटे बसत नाहीत. बुद्धाचं संरक्षण आपण नाचतो ना, नागवंशाने केलं, नागवंशाने केलं, नागवंशाने तर केलंच केलं, परंतु त्या काळातल्या बुद्ध बोधिसत्वाने केलं होतं विचारण. मग ते बोधिसत्व दोन डावीकडे उजवीकडे आहे. आज आपण हिंदू संस्कृतीमध्ये बघतो भालदार आणि चोपदार, दारावर काढले असेल ना दोन लग्नाच्या ह्या टायमाला तिथे, तर ते भालदार चोपदार नाहीत, ते बोधिसत्व जुने तिथले प्रतीक आलेले आहेत. मग ते दोन मी तुळजा कोल्हापूरच्या अंबाबाईच्या गेलोत का, तर ते अंबाबाई झाकून तिथं अंबाबाईची मूर्ती आहे, परंतु इकडल्या बाजूला बघा तुम्ही मोठ्याची मोठा बोधिसत्व दगडात कोरलेला तसाच आहे, इकडून मोठ्याची मोठा बोधिसत्व तसाच कोरलेला आहे. आणि ती बोधिसत्व त्यांना झाकताच येणार झाली ती.
ते विसरून गेला असेल कदाचित, ती बुद्धाचे रूप तिथं आहे. मग अशा प्रकारचे हे बोधिसत्वाच्या रूपातून बुद्ध आहेत आणि जगामध्ये बुद्ध आपल्याला पेरलेले आहेत. मग हे बुद्ध आपण जपण्यासाठी पहिलं त्रिशरण आपण हे त्रिरत्नाला वंदन केलं पाहिजे, त्याच्यानंतर पंचशील आपण घेतलं पाहिजे. कारण आता बुद्धाने सांगितलं ना, माणूस प्रत्येकाला बुद्ध होता येते म्हणून. आणि सम्राट अशोक जगामधला विद्वान लक्षात ठेवायचा आपण की त्याचं तर दान कर्म आपण सांग ऐकतो सर्वजण, उजव्या हातानं दान केलेलं डाव्याला कळून म्हणतात, हे खरं दान असते. हे जसं सांगितलं का, तर जगामध्ये उजव्या हातानं दान करून डाव्या हाताला न कळू देणारा एकच दानदाता होता. त्या दानदात्याचं नाव आहे सम्राट चक्रवर्ती अशोक राजा. एवढ्या जगामध्ये चौऱ्याऐंशी हजार लेण्या कोरल्या त्यांनी, तर एकाही लेणीवर स्वतःचं नाव कोरलं नाही. आलं लक्षात? आता आपण दहा रुपये द्यायचे म्हणलं लग्नात भेट, तर तिथं माईकवर नाव पुकारल्याशिवाय आपण उठतच नाव, सारे लोक गेले ते थांबा माझं नाव पुकारू दे, माझं नाव पुकारू दे. आपण आता काही काही विद्वान तर मंदिरावर माझं नाव कोरा म्हणते, दान दिलं म्हणून. मग हे दानकर्म त्या सम्राट अशोकासारखं झालं पाहिजे. आणि सम्राट अशोकानं दान काय केलं तर लक्षात ठेवा की बुद्धाचे तत्व, बुद्धाचे सूत्र चौऱ्याऐंशी हजार होते. बुद्ध किती सूत्रामध्ये गुंतलेलं आहे तर बुद्ध चौऱ्याऐंशी हजार सूत्रामध्ये व्यापलेला आहे. म्हणजे बुद्ध धम्माचं ज्ञान चौऱ्याऐंशी सूत्रामध्ये, चौऱ्याऐंशी हजार सूत्रामध्ये घेतलेलं आहे. आणि म्हणून सम्राट अशोकाला सांगितलं, सम्राट अशोक आणि कलिंगाचं युद्ध केलं आणि रक्ताचं सारे सडे पडले, नद्या वाहिल्या. त्यानंतर त्याला माणसात आल्यानंतर कळालं की माझ्याकडून पाप घडले, मग आता हे सोडून देणार आहे म्हणून बा बुद्धाला वंदन केलं आणि सांगितलं मला माणूस व्हायचंय. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तुला देखील बुद्ध होता येते. त्यावेळेस त्याने मला बुद्ध मला होता येते, कसं होता येते, तर हे चौऱ्याऐंशी हजार सूत्र जगायचे, पाठ करायचे नाहीत. आता इकडं दत्त हिंदू धर्मामध्ये सहस्रनामावली म्हणून एक हजार दत्ताचे नाव आहेत, ते घोटतात तिथे, काही मणीमध्ये म्हणतात राम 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 असे काही म्हणतात, पण ते पाठ करून नाही. तर चौऱ्याऐंशी हजार सूत्र जगले पाहिजेत तर तो बुद्ध होतो म्हणतात. नाही चौऱ्याऐंशी सूत्र जगून बुद्ध जर होत असेल तर सम्राट अशोकानं काय म्हणला, मी एकटा बुद्ध होऊन काय करू म्हणला. सिद्धार्थ गेले, जग संपलं, मग मी एकटा होऊन काय करू म्हणला. मग या पृथ्वी तलावरचा प्रत्येक माणूस बुद्ध झाला पाहिजे म्हणला त्याला. आणि मग प्रत्येक माणूस बुद्ध होण्यासाठी सम्राट अशोकानं काय केलं, एका सूत्रासाठी एक लेणी बांधली, एका सूत्रासाठी एक विहार बांधलं, एका सूत्रासाठी एक बुद्ध लेण्या बांधल्या आणि चौऱ्याऐंशी हजार बुद्ध लेण्या जगामध्ये बांधल्या. परंतु त्या आपण जातोच, इथं जातो बुद्ध गयेला पाया पडतो. बाबासाहेबांनी सांगितलं आंबेडकर पैदा झाला पाहिजे विद्यापीठातून म्हणून बांधलं विद्यापीठ. चौदा जानेवारीला आपण चालव तिथे गेटला पाया पडतो. जे लोक पाया पडतात ते लोक बुद्ध होणार नाहीत, जे लोक पाया पडतात ते बाबासाहेब होणार नाहीत. कारण एका कवीनं म्हटलेलं आहे, की बुद्ध भीम पुतळ्यात नाही, भीम पुस्तकात आहे. भीम म्हणजे शिवाजी महाराज असेल, शाहू महाराज असेल, जेवढे जेवढे महामानव झाले तर ते सर्व महामानव पुतळ्यात नाहीत, ते कशात आहेत? तर ग्रंथात आहेत. आणि म्हणून आपण ग्रंथ वाचले पाहिजेत. आणि ग्रंथ वाचण्याचं उत्तम उदाहरण कोणतं आहे? बाबासाहेब आंबेडकरांचे तीन गुरु आहेत, बुद्ध, कबीर, भीमराव, बुद्ध, कबीर आणि फुले. संत कबीर, महात्मा ज्योतिबा फुले आणि बुद्ध हे तीन गुरु आहेत. पण ह्या तीन गुरुला बाबासाहेब आंबेडकरांना जिवंतपणे तिघाला भेटले नाहीत. पण कुठून सापडले? तर हे तीन गुरु बाबासाहेबाला ग्रंथातून सापडले. आणि मग लक्षात ठेवलं पाहिजे आपण, कारण तुम्ही आई आहोत, तुम्ही लेकरांना सांगितलं तर ते लेकरं घडू शकतात, आपलं तर संपले आता. म्हणून ग्रंथ वाचले आपण तर महामानव घडू शकतात. मग आता ग्रंथ आपण काय वाचायचे? तर बुद्ध होण्यासाठी किमान आपण पंचशील ग्रहण केलं पाहिजे. आणि हे पंचशील बघा कुठं असतंय? लेकराच्या नामकरण विधीपासून ते अंत्यविधीला स्मशानात जाईपर्यंत तेच पंचशील म्हणतो आपण सारखं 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 सारखं. दारू पिणार नाही, खोटं बोलणार नाही, मादक पदार्थाचं सेवन करणार नाही, व्यभिचार करणार नाही, हे पंचशील आहे. पण हे पंचशील बघा, बाबासाहेब आंबेडकरांची पिढी सर्वात जास्त कशाने मारायला? दारू. बाबासाहेबांच्या इतिहासात दारू शब्द कुठं आलाय का?
हॅलो.
कोणी सांगितले आणि काय सांगितले की बाबासाहेबांचे लेकरं मात्र पंचवीस टक्के दारूमध्ये मराले.
हा, कुठं हो मग आबीला घेऊन येतो का?
पंचशील आपण कसे पाठ केले?
आबी शाळेत आहे.
पाठ करायला पोपट पंची, ह्या लेकराला जर पाणी पाठ करायचं तीसदा तीनशे पर्यंत पाठ करतं म्हणतं एक पासून, पण बेपंची किती म्हणलं की इसरत आहे त्याला.
हा, बारा टक्क्याच्या पण पलीकडे गोळा जावं लागतं बरं का. मेन रोडला नाही, दुसरी शाळा दोन जावा, आणि त्याला घेऊन या.
मग हिला म्हणायचं पोपट पंची. म्हणून आपण पोपट पंची न जगता कृतिशील विचारानं जगलं पाहिजे.
हा.
त्रिरत्नाला वंदन, त्याच्यानंतर पंचशीलाचं आचरण. पंचशीलाच्या पुढे गेलो आपण तर दशशील, अष्टशील म्हणतो आपण, आर्य अष्टांगिक मार्ग, त्या अष्टशीलाचं आचरण, अष्टशीलाच्या पुढे गेलो आपण दहा पारमिताचं आचरण, आणि मग दहा पारमिता जगतात ते प्रबुद्ध होण्याच्या मार्गावर असतात.
हॅलो. हा, वेळ कोण आहे का? या मग हा, नाही हाय या.
म्हणून हे विचार आपल्याला काय आहेत बघण्यासाठी केवळ आपल्याला एक केलं पाहिजे की आपलं पाय बुद्धविहाराकडे वळले पाहिजेत.
हम्म.
क्षणभर आपण बुद्धविहारी बसलं पाहिजे. कारण बांधवांनो, माणूस बुद्धांनी काय सांगितलं बघा, मूर्ती जी आहे का बुद्धाची ती अशी ध्यान करायला आहे. आणि हे युट्यूबला बी आहे बरं का बघताना, प्रत्येक आता संत महंत विद्वान सांगायले तुम्हाला फक्त श्वास, कारण तुमचं आमचं शरीर, माणूस मेला कधी म्हणतो आपण, नाकाला हात लावता श्वास बंद झाला मेला, म्हणजे मेला कधी श्वास संपला त्यावेळेस. आणि आपण जिवंत कशाने आहोत? श्वास चालू आहे म्हणून. म्हणून बुद्धाने सांगितले तुमच्या प्रत्येक कार्याचं कारण काय आहे तर श्वास आहे. बघा थोडी ताप येऊ द्या, आपलं शरीर लगेच धडधड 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 करते. जरा थोडं काही घाबरू द्या आपण, शरीर धडधड धडधड श्वास होते.
वेळ आहे.
शांत हो द्या तरी बी प्रक्रिया शरीरात घडतात. म्हणजे लक्षात ठेवायचं आहे की आपलं इंधन खरं काय आहे, रक्त तर असतंच असते परंतु श्वास असतो.
हो, बोला.
म्हणून श्वासावर ध्यान आपण केंद्रित केलं पाहिजे आणि श्वासावर जगलं पाहिजे.
काय नाही, या.
श्वास कसा ठेवला पाहिजे? बुद्ध सांगतात विपश्यना माध्यमातून श्वास जाणारा कुठं चाललाय ती बघा म्हणते, येणारा येत असताना शरीरात कुठं स्पर्श करते ती बघा म्हणते. आणि मग त्या विचारानं चाललं आपण तर आपल्या जीवनामध्ये समृद्धी येते.
ओलं इकडं.
म्हणून आपण बुद्ध विचार जगायचा असेल तर ध्यानाकडे लक्ष दिलं पाहिजे, विपश्यनाकडे लक्ष दिलं पाहिजे आणि आपण बाबासाहेबांचे अनुयायी आहोत म्हणून आपण धम्मविचार जगण्याचा प्रयत्न केला तर निश्चित तुमच्या माझ्या जीवनामध्ये समृद्धी येते.
हो चालेल, या इकडे तुम्ही.
एवढंच या ठिकाणी बोलतो.
हां,
हीच खरी आपल्याला कृतिशील विचाराची कांबळे साहेबाला आदरांजली असेल आणि हाच खरा संकल्प असेल.
नाही, ये जेवायला.
आपण मला ऐकून घेतलं त्याबद्दल पुन्हा सर्वांचंच मनपूर्वक धन्यवाद देऊन थांबतो.
झालं, बारीला चालू ये.
जय भीम, जय बुद्ध, जय.
नाही, आता बसायला जेवायला.
आता राहिलेलं नाही, आता एक एक कोणी आलं तर फुलं वाहा
हॅलो,
वाहिले
उठून.
कुठं आहेस?
बसा आता जेवायला.
हम्म, बसू द्या आपण.
जेवायला येणार आहेस का?
बसा की तुम्ही बसा.
तुम्ही इथंच बसा, असंच बसा, मी फुलं पडून घेता येतं.
बाहेर. अहो.
पप्पा फोन.
थोड्या वेळाने येते. येते थोड्या वेळाने.
अहो.